मित्रांनो, जंगल किती शांत आहे असं तुम्हाला वाटत असेल, पण प्रत्येक पानामागे एक लपलेली कथा आहे, जी आहे जगण्याची लढाई, जी निसर्ग रोज लढत असतो. हा आहे हिरवा लटकणारा साप, झाडावरून नजरेतून शिकार करणारा शिकारी. ह्याला स्थानिक भाषेमध्ये हरणटोळ असं म्हणतात. इंग्रजीमध्ये ह्याचं नाव आहे ग्रीन वाईन स्नेक. आणि ह्याची खास वैशिष्ट्य म्हणजे शरीर खूप लांब आणि बारीक असतं, रंग ताजा हिरवा, डोळे मोठे आणि टोकदार डोके असते. बऱ्याचदा तो झाडावर लटकून शिकार करतो, म्हणून लटकणारा साप असाही उल्लेख काही ठिकाणी केला जातो. आता बरीच माणसं विचार करतात की हा विषारी आहे का? नाही, तो हलका विषारी आहे, पण माणसासाठी फारसा धोकादायक नाही. पण आपल्याकडचे बरेच हुशार मंडळी असतात, त्यांनी खूप तर्कवितर्क लावलेले आहेत. आणि हा साप आपल्या इथे पश्चिम घाट, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ इत्यादी ठिकाणीच हा बघायला मिळतो. हा साप दिसायला इतका सुंदर आहे ना, पण याच्या आहारामध्ये तुम्ही बघितलं तर बेडूक, लहान सरडे, लहान साप, पक्ष्यांची पिल्ले असे प्रमुख आहार असतो त्याचा. पण मित्रांनो, समोरच्या दृश्यामध्ये बघा, निसर्गात दया नाही. इथे जो जिवंत राहतो तोच पुढचा दिवस पाहतो. हा आहे निसर्गाचा नियम, एकाचा मृत्यू दुसऱ्याचं जीवन. तर मित्रांनो, ह्या सापाने जे भक्ष्य पकडलंय, काळा आणि तांबूस रंगाचा साप दिसतोय ना, नक्कीच तुम्ही कुठे ना कुठेतरी पाहिला असेल. ह्याचं आढळण्याचे मुख्य ठिकाण म्हणजे आपल्या सह्याद्रीमध्ये पश्चिम घाटात आणि दक्षिण भारतामध्ये दोनच ठिकाणी हे साप आढळतात. ह्याचं नाव आहे भूमिगत साप, माती साप, शील साप असंही ह्याला म्हणतात. आता ह्याला माती साप का म्हणतात, तर जमिनीत राहतो, त्याच्यामुळे त्याचे डोळे खूप लहान असतात. शरीरावर बघितलं तर काळा, तपकिरी आणि तांबूस रंग असतो. ह्याचे शेपूट जे तुम्ही बघितलं तर शेपटीच्या शेवटला ढालीसारखा आकार असतो, म्हणून शील साप असंही त्याला म्हणतात. ह्या लहान छोट्या सापाचा तुम्ही जर आहार बघितला तर लहान कीटक, मुंग्या, गोगलगाय असा प्रामुख्याने आहार असतो त्याचा. त्याच्या अंगावर खवल्यांची खूप सुंदर अशी डिझाईन आहे बघा. त्याची सुंदरता टिकवणं फार कठीण आहे, कारण बिचारा त्या हरणटोळचा शिकार झालाय. हाच आहे निसर्गाचा संघर्ष आणि हेच आहे निसर्गाचे संतुलन. मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Trek_with_Sourav ह्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुमच्या इकडे असेच साप असतील किंवा ह्या सापाला तुमच्या इकडे काय म्हणतात हे नक्कीच कमेंट करून सांगा.